नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज सांगणार आहे मुलांच्या जीवावर बेतणाऱ्या गंभीर आजाराविषयी, निमोनियाविषयी. याची लक्षणं कोणती आहेत, यापासून संरक्षण कसं करायचं आणि यावर उपाय कोणते आहेत, हे सगळं सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निमोनिया एक जीवघेणा आजार आहे. मी याची लक्षणं सांगते, लक्ष देऊन ऐका. जर मुलाला ताप असेल, नाक गळत असेल, खोकला असेल, ठोके वेगाने पडत असतील, श्वास घ्यायला त्रास होत असेल, भूक लागत नसेल आणि दूधसुद्धा पीत नसेल तर असू शकतं मुलाला निमोनिया असेल. लक्षात ठेवा, निमोनियाची कोणतीही लक्षणं दिसून आल्यास लगेच डॉक्टरांना भेटा. डॉक्टरांनी सांगितलेली औषधं बाळाला अवश्य द्या. साधारण परिस्थितीत निमोनियाचा उपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने घरीच करता येतो. पण हेही लक्षात असू द्या, ज्या मुलांना अधिक वेळ राहणारा तीव्र ताप किंवा श्वास घेण्यास त्रास अशी गंभीर लक्षणं असतील तर हॉस्पिटलमध्ये उपचार करणं आवश्यक असतं. ही लक्षणं गांभीर्याने लक्षात घ्या आणि लगेच डॉक्टरांना भेटा आणि आपल्या मुलाचा योग्य वेळी योग्य उपचार देऊन निमोनियासारख्या जीवघेण्या आजारापासून बचाव करा. निमोनियापासून संरक्षण करणं शक्य आहे. तुम्हाला चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, लसीकरण. दुसरी, सतत साबण आणि पाण्याने हात धुणे. तिसरी, मुलाला आवश्यक मात्रेत पौष्टिक जेवण खायला देणे. आणि चौथी, मुलाला सिगरेट, विडीचा धूर आणि जेवण बनवताना होणाऱ्या धुरापासून लांब ठेवणे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क करा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या.